तारखेला पंढरपूर नगरपालिकेचं मतदान होत असताना प्रभाग क्रमांक सहामध्ये उर्दू शाळेमध्ये तो घडलेला प्रकार होता. तर तिथं पुढच्या उमेदवाराच्या चिन्हाच्या समोर त्या ठिकाणी पेनने आणि मार्करनी खून करून बाहेर त्या त्या ठिकाणी जे खून केलेले ते बटन दाबा म्हणून सांगितलं जात होतं. आम्ही उमेदवार म्हणून प्रणिता भालके आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आणि तिथल्या त्या बूथ एजंटनी आणि नग त्या प्रभागातल्या उमेदवारांनी सकाळी नऊ वाजल्यापासून ऑब्जेक्शन घेतलं होतं, परंतु दोन तास त्या ठिकाणी त्यांच्या ऑब्जेक्शनवरती कोणतीही दखल तिथल्या केंद्र प्रमुखांनी अधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे होती, ती घेतली नाही. त्यानंतर उमेदवार स्वतः गेल्या, त्यानंतर आम्ही गेलो आणि ती बाब निदर्शनास आणल्यानंतर त्यांनी कबूल देखील केली आणि त्यामध्ये तिथं त्यांच्या मान्य केल्यानंतर पुसल्यानंतर बदलण्यासाठी मान्य केल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बारा तासानंतर त्या घडलेल्या घटनेच्याबद्दल आमच्यावरती एफ आय आर करून हम करेसो कायदा सरकार आमचा आहे म्हणून त्या ठिकाणी काही लोक प्रशासनाला आणि अधिकाऱ्याला हाताशी धरून चुकीचं काम करत असतील तर ते होऊ द्यायचं नाही हे त्यासाठी सांगितलं आहे. आणि मुळात निवडणुकीच्या इतिहासामध्ये असा कधीच प्रकार त्या ठिकाणी झाला नाही. मंगळवेढच्या नगरपालिकेची निवडणूक अचानकपणे मतदानाच्या अगोदर दोन दिवस तुम्ही रद्द झाले किंवा पुढं ढकलले म्हणून सांगत असाल तर चार दिवस त्यावेळी सव्वीस ते एकोणतीस तीन ते चार दिवसाचा कालावधी आहे. मतदान दोन तारखेच्या ऐवजी सहा सात तारखेला होणं अपेक्षित होतं, पण तुम्ही प्रक्रियाच पुन्हा घ्यायची आणि वीस तारखेला मतदान त्या ठिकाणी ठेवणं म्हणजे जे आज तुम्ही त्यांच्या बोलण्यातनं वागण्यातनं बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घटना बदलण्याच्या भाषा करणारे नेते खऱ्या अर्थानं त्यांच्या वागणुकीतून त्यांच्या विचारातून घटना बदलण्याचं पायमल्ली करण्याचं काम काही लोक करतायत, परंतु कदापि आम्ही ते होऊ देणार नाही. लोकशाही टिकली पाहिजे, वाचली पाहिजे. यासाठी आज दोन तारखेचं पंढरपूरचं मतदान झाल्यानंतर मंगळवेढा नगरपालिकेचं आज त्या ठिकाणी काल चार तारखेला कलेक्टरनी परत प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्या बाबतीत आज विजय संकल्प मेळावा म्हणून आम्ही आदरणीय ढोबळे सर असतील, आदरणीय रामभाऊ नाना, आदरणीय बाप्पा असतील, या आमच्या नगराध्यक्ष उमेदवार आदरणीय अभय असतील आणि सर्व नगरसेवकांना घेऊन त्या ठिकाणी हा संकल्प मेळावा आम्ही आयोजित केला. आणि त्या मेळाव्यात मुळात ज्या लोकांनी हा प्रकार केला तेच लोक दोन दिवसापूर्वी मेळावा घेऊन वैयक्तिक टीका टिप्पणी, वैयक्तिक पातळीला टीका टिप्पणी, मुळात आम्ही पहिल्यापासून आव्हानांनी विनंती केली आहे की तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही निवडणूक मुद्द्यावर पुढच्या विकासाच्या विजनवर पाच वर्षाच्या कामावरती त्या ठिकाणी लढवती आहे आणि तीच मुद्दे घेऊन जात असताना जे आज परवा दिवशी आमच्यावरती टीका करत होते ते लोकप्रतिनिधी आहेत, बाहेरून पंढरपूरहून आलेले लोकसुद्धा लोकप्रतिनिधी आहेत. एकीकडं केंद्रात राज्यात आमचं सरकार आहे, नगरपालिकेत द्या म्हणून तुम्ही सांगताय, मग केंद्रात आणि राज्यात तुमचं सरकार असताना या नगरपालिकेला निधी किती दिला, किती खर्च केला हे आकड्यानुसार आणि कामानिशी सांगायला पाहिजे होतं. निधीच्या गप्पा मारत असताना प्राथमिक मूलभूत गरजाला जर आम्हाला झगडावं लागत असेल, भांडावं लागत असेल तर हा दुजाभाव त्यांच्या बोलण्यातनं आणि वागण्यातनंच त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि ही जी आमची उद्याची वीस तारखेची लढाई आहे, ही लढाईच त्या ठिकाणी विकासाच्या विजनसाठी आणि पाच वर्षाच्या पुढच्या कामासाठी. आज एकीकडं पंढरपुरात बोललं गेलं की आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर करू, मंगळवेढ्यात आम्ही कोट्यवधी रुपयेचा निधी आणला जातो, आण आणू म्हणून सांगतायत. मग तुम्ही ह्या गप्पा मारत असताना आम्हाला दोन्हीकडं पण मूलभूत गरजांना, मूलभूत अडचणीला जर झगडावं लागत असेल तर यामध्ये बदल करणं अपेक्षित आहे. आणि उद्याच्या वीस तारखेला तमाम मंगळवेढ्यातला मायबाप जनता ही रिक्षाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं ठामपणे उभं राहतील हा मनामध्ये ठाम विश्वास आहे.
पालकमंत्री सातत्यानं म्हणतात की जर तुम्ही निवडून आला तर मला निधी कुठून मागणार, तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
निधी कुठून मागणार हे पालकमंत्र्यांनी बोलणं म्हणजे त्या ठिकाणी हेच आम्ही सांगतोय की कायदा किंवा ज्या भागात म्हणजे तुम्ही निवडून गेल्यानंतर ज्या पवित्र भवनामध्ये शपथपूर्वक नमूद करता की तमाम प्रत्येक नागरिक हा माझा आहे म्हणून संबोधतो. आदरणीय ढोबळे सर येत आहेत, या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांनी देखील भूषवलंय, पण त्यांच्या काळात कधी निधीच्या बाबतीत दुजाभाव, अडवणूक, पिळवणूक कधी झालेल्याची एक उदाहरण देता येईल का? आणि म्हणून यांची जर भूमिका ही असेल तर या भूमिकेला लोकशाही पद्धतीनं लोकच उत्तर देतील. आणि राहिली गोष्ट निधीचा, तर आम्हाला आमच्या स्वर्गीय नेत्यांनी आदरणीय भारतनानी असतील किंवा पालकमंत्री म्हणून ढोबळे सर सरांनी राज्याचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी केलेलं आहे. या नेते मंडळींनी इथं अहोरात्रपणे अनेक वर्ष आपल्या कामातून दाखवून दिलेलं आहे. निधी कसा खेचून आणायचं, काय करायचं तेवढं आम्हाला चांगलं कळतंय. उद्या विकासाच्या बाबतीत आम्ही तो निधी आणण्यासाठी सक्षम आहे.
दादा, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा मंगळवेढीचं व्हिजन काय असेल?
तर तुम्ही म्हणला की तुम्ही
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं मंगळवेढचं विजन पिण्याचं स्वच्छ पाणी, कारण मंगळवेढा शहर एक कप बशीसारखं कप बशीसारख्या आकाराचं आहे. चारी ते गोलाकार त्या ठिकाणी आजूबाजूचा परिसर हा उंचावरती आहे आणि शहर आपलं खाली आहे. त्यामुळे इथल्या ड्रेनेजच्या पाण्याच्या बाबतीत, गटारीच्या बाबतीतलं नियोजन, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतलं नियोजन, घरपट्टी, पाणीपट्टी, वाढीव क्षेत्र झाले त्या बाबतीतलं नियोजन, या बाबतीतलं नियोजन असेल आणि त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी, कारण या अगोदर इथल्या शहरातल्या चंगूमंगूनी नगरपालिकेत गेले पंधरा वर्ष फक्त ठेकेदारी, टक्केवारी आणि ठराविक लोकांनाच हाताशी धरून लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून केलं. पण आमचं आपल्या माध्यमातून नागरिकांना आव्हान आहे, हे चंगू मुंगू एकदा बाजूला सारा, बघा मग मंगळवेढा नगरपालिकेचा कामाचा त्या ठिकाणी कामकाज असेल, इथली कामं तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या अभिनच्या माध्यमातून सर्व नगरसेवक कशा पद्धतीनं पार पाडतील,
तुम्ही तुम्ही मागा म्हटल्याप्रमाणे लोकशाही म्हणलं जात आहे, कारण की तो चिन्ह वाटपाच्या टायमाला देखील तिथं विलंबित करण्यात आलं आणि नंतर परत नंतर आता केसेस पण तुमच्यावर झाले की त्या ठिकाणी तुम्ही आवाज उठला म्हणून. मग लोकशाहीला कुठं तर लोक मानून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या मंगळवेढा आणि पंढरपूर याच्या जी उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे उभा उभं राहतील काय?
नक्कीच उभा राहतील. चिन्हाच्या बाबतीत देखील आमच्यावरती जी गोष्ट घडली, पंचवीस तारखेलाच आम्ही त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला पंढरपूरला आणि मंगळवेढ्यात दोन्ही त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही राष्ट्रीयकृत पक्षांच्या नंतर तितकाच दर्जा असणारी आघाडी आहे, महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे रजिस्टर्ड आहे आणि त्या बाबतीत आमच्या आघाडीनं ए बी फॉर्म देखील तुम्हीच या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनीच दाखल करून घेतलेला आहे. त्यामुळं आम्हाला सरसकट समान चिन्ह मिळावं ही मागणी करत असताना फक्त मी सांगितलेलं ना, सरकार आमचं आहे आणि आम्ही कसंही करू शकतो म्हणून रोज वेगवेगळे जी आर, आज चिन्हाच्या बाबतीत आठ तारखेला तुम्ही अधिसूचना वेगळी करताय, एकवीस तारखेला शुद्धीपत्राच्या नावाखाली चिन्ह, त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं कब्बशी चिन्ह आठ तारखेला वेगळा आहे आणि एकवीस तारखेला वेगळा आहे. त्याचबरोबर तुम्ही रोज जर वेगवेगळे जी आर काढून आम्ही म्हणेल तेच करणार असाल तर लोक सुज्ञ आहेत. आज पंढरपुरात देखील मतदानापर्यंत लोकांनी दाखवून दिलं की तुमच्या या हुकुमशाही प्रवृत्तीला आम्ही स्वाभिमानानं लढून त्या ठिकाणी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, भविष्यकाळात नुसती जिवंत नाही तर ती टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठीची ही लढाई आहे. त्या बाबतीत पंढरपूरकर शेवटी मतदान संपेपर्यंत जागृतपणे मतदान केलंय. तीच भूमिका उद्या मंगळवेढ्यातली तमाम मायबाप जनता वीस तारखेला मतदानातून करेल. आणि दुपारी मी सांगितलेला हा प्रकार साडे अकरा बाराला पंढरपूरमध्ये सहा नंबर प्रभागामध्ये घडला आणि रात्री साडेबाराला होतोय, म्हणजे बारा तासाच्या नंतर त्याला अचानकपणे कशी जाग आली, कोण त्याच्या पाठीमागं आहे, हा तपास आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये जाऊन न्यायालयाच्या बाजूनं त्या ठिकाणी जाब विचारणार आहे आणि न्यायालयातून आम्हाला न्याय मिळेल आणि त्या चुकीच्या अधिकाऱ्यांची आणि संबंधित त्या प्रशासनाची चौकशी त्या ठिकाणी आम्ही लावण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही त्या न्यायालयात जाणार आहे.
दादा, दोन तारखेला म- महाराष्ट्रामध्ये मतदान झालं, त्या ठिकाणी जर बघितलं तर पैशाचा अमाप वापर असेल किंवा निवडणूक आयोगाचा घोळ असेल, त्या संदर्भात येणाऱ्या मंगळवेढची निवडणूक त्या पद्धतीनं म्हणजे होईल का? आणि ज्या पद्धतीनं तुम्ही पंढरपूरमध्ये आक्रमक होता त्या प- पद्धतीनं आम्हाला मंगळवेढ्यात दिसाल का?
नाही नाही, मुळात या दोन्ही निवडणुका पंढरपूरची असेल मंगळवेढ्याची लोकांनी हातात घेतलेली आहे. आणि आज हे दोन्ही पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इथं आहेत, मंगळवेढच्या इथं आहेत. हे जनतेतनं लोकांनी त्या ठिकाणी लोकातनं आलेली ही मागणी आहे आणि लोकांनी ठरवलेला उमेदवार आहे. त्यामुळे ही निवडणूक या उमेदवारापुरती मर्यादित नाही, तर ही नागरिकांनी त्या ठिकाणी हातात घेतली आहे. हे आम्हाला दोन तारखेला मतदानाच्या रूपानं नागरिकांनी दाखवून दिलं. तीच भूमिका उद्याच्या वीस तारखेला मंगळवेढ्यात त्या ठिकाणी दिसून येईल. आणि राहता राहिला प्रश्न आक्रमकतेचा, चुकीचं होत असेल तर पंढरपुरात जसं आक्रमक राहिलो त्याच्यापेक्षा जास्त मंगळवेढ्यात आक्रमक राहीन का? आम्ही चुकीचं करणार नाही आणि केलेलं पण नाही. आम्ही हात जोडून मतं मागणारी, बाबासाहेबाच्या संविधानाला घटनेला मानणारी आम्ही माणसं आहे. पण सरकार तुमचं आहे म्हणून प्रशासनाला हाताशी धरून वेगळी भूमिका घेत असाल तर त्यावेळी तितक्याच आक्रमकतेनं रस्त्यावरती उतरण्याला सुद्धा आम्ही मागं पुढं बघणार नाही.
दादा, एक शेवट.
मंगळवेढ्यामध्ये अ, पाणी अ, मंगळवेढ्यामध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, हातवाडीचा प्रश्न आहेत आणि महिलांसंदर्भात प्रश्न आहेत, परंतु अ, नानांनी देखील पाण्यासाठी इथं प्रयत्न केला होता, तशा पद्धतीनं अजून देखील पाण्याचं इथं अ, तसं काही झालेलं नाही, तर मोठा प्रश्न आहे तो, त्याच्यावर तुमचं काय असणार?
पिण्याचं पाणी हद्दवाढी भाग असेल किंवा नगरपालिकेच्या कराच्या बाबतीत असेल आणि नगर का कामकाज होत नाही? मुळात काही चुकीची माणसं गेली पंधरा वर्षे त्या ठिकाणी जात आहेत. एखादं विकासाचं विजन आणि धोरण राबवायचं म्हणलं तरी ते लोक राबवू शकत नाहीत आणि त्या लोकांच्या विरोधातच आमची लढाई आहे. आणि जे आज पुढचे उमेदवार आहेत ना, यांनीच तत्कालीन नगराध्यक्ष मग अरुणाताई माळे असतील, त्याच्यापूर्वीच्या अरुणाताई दत्तू, ह्या नगराध्यक्षांना महिला सक्षमीकरणचं तुम्ही एकीकडे धोरण सांगताय, त्यांना काम देखील करू दिलं नाही. तुम्ही त्यांना वैयक्तिक जाऊन विचारू शकता किंवा तमाम नागरिकांना माहीत आहे, त्यांनी एखादा विकासाचा मुद्दा घेऊन आला की ठेकेदार आणि टक्केवारी आणि काही लोक चुकीचं काम करत होते आणि विकासाच्या विजनला अडथळा आणत होते. मुळात आमची लढाई ती चुकीची माणसंच बाजूला सारण्यासाठीची आहे. आणि वीस तारखेला हे चंगूमंगू एकदा बाजूला गेले की मंगळवेढा नगरपालिका अतिशय सुरळीत जोमानं जशी रिक्षा सुसाट धावणार आहे वीस तारखेला, तशीच रिक्षा धावून त्या ठिकाणी नगरपालिकेच्या मध्ये आबे असतील आणि त्यांचे सर्व उमेदवार तिथं त्या ठिकाणी विराज म्हणून विकासाची रिक्षा आणि विकासाचं विजन पुढील पाच वर्ष धावून जाईल.
मतदारांना आव्हान काय केलं जातं?
प्रशांत मालका प्रशांत मालकाने काल संकल्प मेळाव्यामध्ये इथं असं म्हणलं की ज्या ठिकाणी पंढरपूरमध्ये कमळ फुलणार आहे आणि मंगळवेढ्यामध्ये बी कमळ फुलणार आहे, काय सांगताल दादा तुम्ही?
ते जे म्हणले ना, मी त्या ठिकाणी मला समजलं की काळा दगड पांढरी रेष, मी आपल्या माध्यमातून त्यांना आव्हान करतो, तिथं चौकात शिवतीर्थावरती यायचं आव्हान केलं होतं, तिथं आले नाहीत आणि म्हणून उसना आव्हान मंगळवेढ्यात जरी आले असतील आणि बोलत असतील तर वीस तारखेला त्या ठिकाणी एकवीस तारखेला निकाल आहे ना, तुमचं सरकार आहे म्हणून त्यांचं सरकार आहे म्हणून त्यांनी सांगितलं. त्यांच्यासाठी मी आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की पंढरपूरचा निकाल दहा तारखेच्या आत घ्या. माझा त्या ठिकाणी पराभव झाला तर मी त्या ठिकाणी मंगळवेढ्यात येणार नाही आणि तुमचा पराभव झाला तर तुम्ही देखील तोंड दाखवायला मंगळवेढ्यात येऊ नका. लेखी पत्र उद्या आपल्या माध्यमातून देतो, त्यांनी सूचक व्हावं अन्यथा मी सूचक होतो, अनुमोदक त्यांनी व्हावं आणि पंढरपूरचा मतमोजणी त्या ठिकाणी दहा तारखेच्या आत करावी, निकाल लोकांच्या समोर येईल.